सह्याद्री डिजिटल, बातमी खरी, भूमिका ठाम.
मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातच आहे, असे बाजार समितीचे माजी सभापती कैलास लिंभोरे पाटील यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्ता मेळाव्यात सांगितले. मागील आठवड्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते अतुल देशमुख यांच्या पाईट येथील मेळाव्यात हजेरी लावून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या नेत्यांसह पदाधिकाऱ्यांना आश्चर्याचा धक्का दिला होता. परंतु आज लिंभोरे पाटील यांनी कार्यकर्ता मेळाव्यात आपली भूमिका स्पष्ट केली. ते काय म्हणाले ते सविस्तर पाहूया.
आज या ठिकाणी खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यकर्ता मेळाव्याच्या निमित्त मंचावर उपस्थित असलेले जिल्ह्याचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक आदरणीय प्रदीपदादा गारटकर, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आणि खेड तालुक्याचे माजी लोकप्रिय आमदार आदरणीय दिलीपांना मोहिते पाटील, त्याचप्रमाणे तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय आमचे मार्गदर्शक कैलासदादा सांडभोर, आदरणीय महिलांच्या सर्व तालुक्याचं नेतृत्व आदरणीय सुरेखाताई मोहिते पाटील, मंचावर उपस्थित असलेले आदरणीय जिल्ह्याच्या अध्यक्षा आदरणीय निर्मलाताई पानसरे, आता अध्यक्ष कैलासराव सांडभोर आले, म्हणजे सर्वच मंच आले, मी वेळ घेत नाही जास्त. आवर्जून मंचावर असलेले सर्वच त्या ठिकाणी मान्यवर उपस्थित सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, इच्छुक उमेदवार, बंधू आणि भगिनींनो, खरं पाहिलं तर सगळ्यांचा मी पहिला भ्रम दूर करतो. मी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्येच आहे आणि रोहिदास होले माझे पत्रकार खेड टाइमचे मित्र आहेत, त्यांनी ती बातमी केली होती. त्यांचं माझं काय प्रेम कमी झालं तेच अजूनपर्यंत कळलं नाही, कारण अध्यक्ष ते मी खेड हुतात्मा राजगुरू महाविद्यालयामध्ये एकाच बाकावर आम्ही शिकलेलो आहे. ते म्हणजे मला पत्रकार व्हायचं आणि मी म्हणलं शिक्षक व्हायचं आणि एकच शिक्षक आम्हाला व्हायचा होता. त्यांनी ती बातमी लावली आणि सर्व तालुक्यामध्ये त्या ठिकाणी खळबळ झाली आणि त्या ठिकाणी सुद्धा त्या मेळाव्यामध्ये मी बाबा मी सांगितलं सुरुवातीला बोलताना की मी या ठिकाणी आलो असलो तरी मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा कार्यकर्ता ताई म्हणून आलेलो आहे आणि माझे या ठिकाणी असंख्य त्या ठिकाणी कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. याचं अध्यक्ष कारण असं आहे की आमच्या पाईट जिल्हा परिषद गटामध्ये गेले चार टर्म एकच त्या ठिकाणी सदस्य त्या ठिकाणी निवडून येत आहे. त्याचं कारण म्हणजे दरवेळेस मताची त्या ठिकाणी विभागणी होते, तीन ते चार उमेदवार त्या ठिकाणी उभे राहतात आणि त्या ठिकाणी तो सदस्य त्या ठिकाणी निवडून येतो. निवडून येण्या येण्याबद्दल आमचं काही कारण नाही, परंतु आमच्या ज्या पाईट गटातल्या ज्या ग्रामपंचायत आहेत, प्रत्येक ग्रामपंचायतीत ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सरपंच असेल, कार्यकर्ते असेल, त्यांना त्रास देण्याचं काम त्या ठिकाणी गाव पातळीच्या लेवलवर ते काम करतात. म्हणून आम्हाला आम्ही आम्ही सर्वांनी सांगितलं की त्या सदस्याच्या पाठीमागे त्याला आम्ही काही विरोधच त्या ठिकाणी करणार आहे. राहिला पुढचा विषय, त्या ठिकाणी सहज आम्ही एका त्या ठिकाणी दशक्रिया होती आणि त्या दशक्रिया संपल्यानंतर एका हॉटेलमध्ये बसलो आणि अनेक पक्षाचे त्या ठिकाणी कार्यकर्ते त्या ठिकाणी आले. त्यामध्ये शिवसेना होते, त्या ठिकाणी पवार साहेबांच्या गटाचे कार्यकर्ते होते, आपल्या पक्षाचे कार्यकर्ते होते, शिंदे गटाचे कार्यकर्ते होते, अनेक कार्यकर्ते त्या ठिकाणी चहा पिण्यानिमित्त त्या ठिकाणी बसले आणि सर्वांनी त्या ठिकाणी सांगितलं की ह्या वेळेस आपल्या पाईट गटामध्ये आपण सर्वांनी एकत्र यायचं आणि एकाच एक उमेदवार त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी द्यायचा आणि काही झालं तरी त्या ठिकाणी एक महापरिवर्तन आघाडी त्या ठिकाणी तयार करायची आणि त्या ठिकाणी तो उमेदवार प्रचंड मताधिक्याने तो निवडून आणायचा. मग तो कैलास लिंबोरेंची विशेष असेल किंवा अजून कोणी असेल, तो कोणत्या पक्ष त्या ठिकाणी तो पाहायचा नाही. त्या ठिकाणी त्या मेळाव्यामध्ये आमच्या असं सगळं त्या ठिकाणी ठरलं आणि त्या ठिकाणी मी त्या मेळाव्याला उपस्थित झालो. परंतु मी जात असताना कातोरे साहेब, मी सर्व काही अध्यक्षांना विचारून अध्यक्षांच्या कानावर घालून गेलो होतो, हे पण त्या ठिकाणी त्या ठिकाणी निमित्त करतो, हा निमित्त त्या ठिकाणी सांगतो. तर अध्यक्षांना अगोदर दिवशी फोन केला होता, असा असं चाललेला हा कोणत्या शिवसेनेचा किंवा कोणता मेळावा नाही, हा सर्व पक्षांचा मेळावा आहे. हे अध्यक्षांच्या कानावर त्या ठिकाणी सांगितलं होतं, बाबा हा हा म्हणतात, परंतु मी काही डिसिजन घ्यायचं काही झालं तरी मी बाबांना त्या ठिकाणी पक्षात, माझे बाबा पण अतिशय जवळ माझं त्यांचं प्रेम आहे, त्यामुळे बाबांना पण विचारत असतो, निर्मला ताईंना विचार विचारत असतो, विलासराव कातोरेंना विचारत असतो, तिकडे दादा आहे त्यांना पण विचारत असतो, आमचे धनुकांत सर आहेत त्यांना पण काही गोष्टी मी सांगत असतो. त्यामुळे मी एवढंच या ठिकाणी सांगतो, आमच्या गटातली दादा परिस्थिती वेगळी आहे, तुम्ही थोडा आमच्या गटाच्या बाबतीत थोडा त्या ठिकाणी माझी विनंती आहे, सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने विनंती आहे की तुम्ही तुम्ही आमच्या गटाच्या बाबतीत जिल्हा परिषद पंचायत समितीला तुम्ही आपली सीट उभी करा, त्याची काही अडचण नाही, पण जिल्हा परिषदेला आमच्या गटाच्या बाबतीत थोडा आपण वेगळा निर्णय, थोडा वेगळा विचार करावा, अशा प्रकारची त्या ठिकाणी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.